नमस्कार आणि शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? बरंच असलं पाहिजे आणि मी पण अगदी बरी आहे. तर च चला तुम्हाला मी दाखवते सनसेटचं दृश्य. पहा किती छान असा सनसेट आता चाललेला आहे, खाली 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 सरकत चाललेला आहे आणि त्या दोन्ही घराच्या मधून जे दिसत आहे ना ते दृश्य फारच सुंदर असं दिसत आहे. हे पहा, सूर्य मावळतीला आलेला आहे आणि मला पण घरातून बाहेर निघायला ना हेच वेळ होते. कितीही तुम्ही लवकर लवकर करायचा प्रयत्न करा पण आळस येतो, म्हणजे दुसरं काही नाही की शाळेहून आलं की थोडंसं रेस्ट पण पाहिजे ना, म्हणून थोडंसं वेळ होतं मला यायला. तर चला मग मी लागते आपल्या गार्डनमध्ये कामाला. अगोदर काढून घेते तेच पाला पाचोळा सगळं काही पडलेलं असलं तर ते काढते. बघा मुंग्या पण ना खूप झालेल्या आहेत, चावत होत्या मुंग्या, इतक्या लाल लाल आहे ना, खूपच डेंजर मुंग्या. तर काढून घेते मी सगळं काही. काढून घेतलं ना, स्वच्छता म्हणजे स्वच्छता म्हणजेच लक्ष्मी असते. म्हणून कुठेही आपण कोणत्याही ठिकाणी कशाही ठिकाणी राहू द्या, अगोदर स्वच्छता असली पाहिजे. मग ते आपलं घर असेल किंवा आपण कुठं नोकरी करतो ते ठिकाण असेल किंवा आपण कुठे बसत असेल उठत असेल तर ते जागा अगोदर आपण साफ आहे की नाही, बसण्यायोग्य आहे का नाही, असं हे सर्व पाहूनच मग आपण बसतो ना. तसंच हे पण आहे. गार्डन म्हणजे खूपच पालापाचोळा पडलेला आहे, इकडे तिकडे अस्तव्यस्त झालेला आहे, तरी छान वाटत नाही. म्हणून मी पण आता हे स्वच्छ करण्याचं काम अगोदर करून घेते आणि दररोजच्या दररोज स्वच्छ केलं ना म्हणजे काम आपल्याला कमी पडतं. एकाच दिवशी आठ दिवसाचं केलो किंवा दोन चार दिवसाची स्वच्छता एकाच दिवशी करायचं आपण काम हाती घेतलो ना, मग ते स्वच्छताच करत बसावं लागेल, दुसरं काम आपलं काहीच होणार नाही. म्हणून मी दररोजच्या दररोज मी करून घेत असते. तर झालेलं आहे साफसफाईचं काम. आता थोडंसं मला ना हे जे पॉट आहेत ना हे हलवायचे आहेत. ह्या पॉट काढून मला तिकडं मोकळी जागा करून घ्यायची. त्या खाली बघा किती जागा व्यापलेली आहे आणि ते ठेवल्यामुळं दुसरा भाजीपालाही सुद्धा लावता येत नाही. म्हणून मी तिथून मला ते हलवायचे आहे आणि हलवून मी कुठं कुठं ठेवणार आहे काय नाही ते पहा. आता मी सगळं इथून हलवून घेते अगोदर. आणि जे खाली ठेवलेलं आहे ना ते स्टँड, ते पाण्याची टाकी ठेवायचं स्टँड आहे ते खरं तर. म्हणजे वरती आता बांधकाम काढल्यामुळं ते असंच शिल्लक राहिलेलं होतं, टाक्या वगैरे हलवल्यामुळं ते खाली ठेवलेले होते, तर त्याच्यावरती ते तसंच ते पॉट ठेवले खाली जागा बघून, असं झालेलं आहे ते. हे पॉट ठेवण्याचं तर नाहीच. मग आता चला पॉट मी हलवले बरेच काही, खूप वजन असतात, पाणी घातलं तर वजन आणखीन त्याचं वाढलेलं असतं. पण आता काय ना, हे असले सगळे गार्डनचे कामं करायची सवय लागलेली आहे. म्हणजे कोणत्याही कामाची जर आपल्याला सवय लागली ना, ते काम आपल्याला अवघड वाटत नाही. आता पूर्वीचे बघा बायका किती दळण दळायच्या, किती कपडे धुवायच्या, मग त्यांना काहीच वाटायचं नाही ना, कारण त्यांना ते सवय लागलेली होती. आता पहा तेच होतं आहे का काम? होत नाही आत्ताच्या बायकांना ते काम. म्हणून कोणत्याही कामाची सवय पाहिजे, सराव पाहिजे, प्रॅक्टिस पाहिजे. आता कितीतरी आता माणसाला जे सराव पडलेला आहे ना, प्रॅक्टिस झालेला आहे ना, ते चांगलंच वाटतं. आता मी जे बांधकाम करतात मिस्त्री, त्यांना म्हटलं की थोडं हे हलवा इथून आणि हे जे स्टँड हलवा आणि मला तिथं खाली काहीतरी लावायचं आहे. तर ते म्हणत होते अभी मत लगाओ, अभी वो पडता सीमेंट वगैरह, अभी थोडे दिन रुको. मी म्हणलं नाही नाही, आप काम बहुत स्लो कर रहे हैं और ये क्या ऐसे ही खाली रखना है क्या, कुछ तो कुछ लगा देंगे, असं मी त्यांना म्हणलं. तर टेम्पररी का होईना लावते मेथी, पालक, असं काही आंबाडी, असे जे पालेभाज्या असते ते लावून टाकते. आणि टमाटरचे रोपं आलेले आहेत त्या बकेटामध्ये, ते रोपं थोडं लावून टाकते. आणि वांग्याचे रोपं पण मी आणायला सांगितलेलं आहे. इथंच जवळ थोड्या किलोमीटरवर जावं लागतं. आणि तिथं कसं म्हणजे पूर्ण एक प्लेट मिळतं, त्याच्यामध्ये शंभर रोपं असतात. आपल्याला शंभर तर काही लागत नाहीत, पाच सहा रोपं झालं तरी भरपूर आहे. पण तसे शिल्लक थोडे थोडे देत नाहीत ना, ते जास्तच देतात. तर एक प्लेटच घेऊन यावं लागेल. आणि आता पहा किती छान वाटायला लागलेलं आहे ना, पूर्ण जागा खाली झालेली आहे, किती मस्त अशी वाटत आहे. आणि इथं सूर्यप्रकाशसुद्धा येतो पहा असं. म्हणजे चला मग हे लावायचं काम काही मी आज करणार नाही. हलवले इथलं पॉट हलवले हेच फार मोठी गोष्ट. आणि हे पहा इथं टमाटर जे त्याला आधार होतं ना, आता टमाटरला आधार नाही आहे, ते पॉटचा आधार होतं, ते स्टँडचा आधार होता. आता त्याला मी चांगलं थोडंसं आधार करून देते, होता होईल तेवढंसं आधार दिलं ना मग ते व्यवस्थित जाईल. आणि मी काल त्या वेलीला सगळ्यांना आधार दिलं ना, खूप मस्त आता वाढायला लागलेलं आहे वरी. तर दुसरं म्हणजे काय म्हणजे आणखीन एक घटना इथे घडलेली आहे साताऱ्याकडे. त्या कोर्टामध्ये ना तुम्हाला सांगते, खूपच हृदयस्पर्शी अशी घटना आहे. आपण म्हणतो ना, प्रत्येक माणूस आजकाल आईवडिलाला पाहत नाही, व्यवस्थित त्याची त्यांची सेवा करत नाही असं आपण म्हणतो ना, तसं नाही. याच्या विरुद्ध एक घटना कशी घडलेली आहे पहा. एक नव्वद वर्षाचे आहेत गृहस्थ आणि ते कोर्टात अपील केलेले आहेत की मला माझा भाऊ आईवडिलाला जवळ ठेवू देत नाही आणि माझी पण इच्छा आहे की मी माझ्या आईवडिलाची सेवा करण्याची. आता माझं पण वय झालेलं आहे, पण मी थोड्या दिवसात करिता का होईना आईवडिलाची सेवा करावं, आईवडिलाजवळ राहावं अशी माझी खूप खूप इच्छा आहे. म्हणून मी हे कोर्टात अपील करत आहे की आईवडील केस करत आहे की आईवडील मला द्यावे म्हणून. आणि त्याच कोर्टामध्ये धाकट्या भावानं केस घातलेला आहे आणि तो म्हणत आहे की मी माझ्याजवळ आईवडिलाला ठेवून घेतलेला आहे, तर माझ्यापासून माझ्या आईवडिलाला दूर करत आहे तो मोठा भाऊ आणि तो आईवडिलाला माझ्यापासून घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहे. आणि आईवडिलापेक्षा जो सर्वात मोठा आहे आमचा भाऊ, त्यांचं पण वय झालेलं आहे, त्यांना स्वतःलासुद्धा आपल्या स्वतःची काळजी घेता येत नाही, मग ते आईवडिलाची काळजी कसं घेतील. म्हणून माझी पाठवायची आईवडिलाला इच्छा नाही आणि काही करून मला आईवडिलाला ठेवून घ्यायचं आहे आणि आईवडील माझ्याकडेच राहावे अशी त्यांनी विनंती केलेली आहे. आहे ना पहा किती आश्चर्यजनक, दोघंही लढत आहेत की आपल्या आईवडिलाला आपण ठेवून घ्यावं. म्हणून ना सगळ्या ठिकाणी सगळ्या प्रकाराचे लोक नसतात. तर चला मग व्हिडिओला मी इथंच थांबवते, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.